स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. आज आपण टोकन यंत्र दिलेलं आहे विधी विहान कंपनीचं. तर शेतकऱ्यांचं नाव आणि गाव जाणून घ्यावात. आमचेच गावकरी आहेत.
बाळू श्रीमंत कुंडकर.
टोकन यंत्र घेतलंय, टोकन यंत्र कसं वाटलं?
चांगलं आहे, चांगल्या कंपनीचं आहे.
बाकीचे जे टोकन यंत्र त्याच्यापेक्षा आपली म्हणजे क्वालिटी कशी वाटली, मजबूतपणा, बाकीचं जे गिअर मेकॅनिझम वगैरे असेल ते?
चांगलं चांगलं, एकदम व्यवस्थित.
ठीक आहे. तर हे जे टोकन यंत्र आहे हे एकदम मजबूत आहे, ABS मटेरियलचं आहे आणि ह्याला गिअर सिस्टम बंद केलेलं आहे कंपनीने. हे पाहू शकता. बाकी टोकन यंत्राला असे गिअर दिलेले आहेत, जेणेकरून गिअर तुटल्यावर लवकर मार्केटमध्ये भेटत नाही. आणि हे जे टोकन यंत्र आहे ह्याला गिअर सिस्टम इथलं पूर्ण बंद केलेलं आहे कंपनीनं. परत ह्या ज्या क्लिपात त्या जागेवर पण तुम्हाला एकदम मजबूत क्लिपा दिलेल्या आहेत, एकदम ABS मटेरियलच्या. आणि ह्याच्यावर तुम्ही उभा जरी राहिले, आता हे टोकन यंत्र आहे आपल्या इथलं शोरूमचं, तर ह्या टोकन यंत्रावर तुम्ही उभा जर राहिले असं तर ह्या टोकन यंत्राला काय होत नाही. हे पाहू शकता. आता एवढ्याने आपण ह्याच्या उडी मारली तरी हे कुठं अजून क्रॅक सुद्धा झालं नाही. हे बघा. तर हेच ABS material आहे ओरिजिनल. तर हा टोकन यंत्र घेण्यासाठी संपर्क करा सुदर्शन एजन्सी वडवणी. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.